सध्या कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत आहेत, कारण दिवसेंदिवस कांद्याच्या दरात घसरण होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. याचा मोठा आर्थिक फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. दरम्यान अशातच बांगलादेशनं भारतीय कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं टेन्शन वाढवलं आहे. जाणून घेऊयात नेमकं प्रकरण काय आहे. कांद्याच्या दरात घसरण सुरूच असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. भावातील घसरण थांबवण्यासाठी कांद्याच्या निर्यातीवर वीस टक्के शुल्क हटवण्याची मागणी शेतकरी आणि निर्यातदार करत आहेत. मात्र सरकार मात्र याबाबत मौन बाळगून आहे. दुसरीकडे बांगलादेशमुळे भारतीय कांद्यांच्या दरात आणखी घसरण होण्याची शक्यता बळावली आहे, कारण बांगलादेशातील वृत्तपत्र ढाका ट्रिब्यूनने दिलेल्या माहितीनुसार यावर्षी बांगलादेशात कांद्याच्या लागवडीत सुमारे तीस टक्क्यांची वाढ झाली आहे. ही बातमी भारतातील शेतकऱ्यांसाठी चिंतेची आहे, कारण बांगलादेश हा भारतीय कांद्याचा मोठा आयातदार आहे. आता तिथे कांद्याची लागवड वाढल्याने आयात कमी होईल, ज्यामुळे भारतात भाव आणखी घसरण्याची शक्यता आहे. कांदा निर्यातीवर वीस टक्के शुल्क रद्द केले नाही तर दरात आणखी घसरण होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या अहवालात असे म्हटले आहे की गेल्या एका आठवड्यात कांद्याच्या भावात दहा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यांची घसरण नोंदवली गेली आहे. तर आठ डिसेंबर दोन हजार चोवीस ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान म्हणजेच एका महिन्यात किमती त्रेचाळीस पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांनी घसरल्या आहेत. भाव घसरल्याने शेतकरी चिंतेत आहेत. बाजारातील तज्ज्ञ आणि शेतकरी संघटनांनी दिलेल्या माहितीनुसार निर्यातीवरील वीस टक्के शुल्क रद्द केले नाही तर भाव आणखी खाली येऊ शकतात. सध्या खरीप हंगामातील कांदा बाजारात येत असून तो साठवूनही ठेवता येत नाही, कारण हा कांदा लवकर खराब होऊ लागतो. कृषी मंत्रालयाच्या माहितीनुसार आठ जानेवारीला कांद्याची सरासरी किंमत दोन हजार एकशे अठ्ठावीस पॉईंट चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल होती, तर महिनाभरापूर्वी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ते तीन हजार सातशे शहाऐंशी पॉईंट छप्पन्न रुपये प्रति क्विंटल होते. सध्या सोलापूर, येवला आणि धुळे मंडईत कांद्याचा किमान भाव केवळ दोनशे रुपये प्रति क्विंटल म्हणजे दोन रुपये किलो झाला आहे. जगभरात सुमारे पंचवीस टक्के वाटा असलेला भारत हा जगातील सर्वात मोठा कांदा उत्पादक देश आहे, तर भारतातील सर्वात मोठा कांदा उत्पादक महाराष्ट्र आहे. राज्यात देशातील त्रेचाळीस टक्के कांद्यांचे उत्पादन होते. महाराष्ट्रात कांद्यांचे भाव घसरल्याने शेतकऱ्यांमध्ये सरकार विरोधात रोष आहे.